नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीच्या जागा वाटपामध्ये दादांनी कमवले तर भाईंनी गमावले, नेमकी काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी परमेश्वर निकम आणि तुम्ही बघतायत त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं असेल तर महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा हा सुटत नव्हता. मात्र याच दरम्यान दादा हे शिंदेंना सरस ठरलेले आहेत. ते नेमकी कसे आणि कोणकोणत्या ठिकाणी त्यांनी बाजी मारली या सगळ्या गोष्टींचा आज आपण सखोल या ठिकाणी अभ्यास करणार आहोत, जाणून घेणार आहोत. खरं तर अजितदादांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या ज्या काही चार जागा होत्या त्या तर मिळवल्याच, शिवाय दोन अधिकच्या जागा देखील मिळवलेल्या आहेत. त्याच ठिकाणी एकनाथ शिंदेंना त्यांच्या हक्काच्या तेरा जागा देखील मिळवता आलेल्या नाही आहेत. उर्वरित म्हणजे ज्या तेरा जणांना त्यांनी सुरुवातीला शब्द दिलेला होता, म्हणजे शिवसेनेत बंड केला आणि त्यांना साथ देणाऱ्या त्या तेरा शिलेदारांना त्यांनी सांगितलेलं होतं की आगामी निवडणुकीमध्ये मी एकालाही पडून देणार नाही, सर्वांना मी निवडून आणेल, एकाचाही पराभव होऊ देणार नाही, असं एकंदरीत सांगण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. फक्त सांगितलंच नव्हतं तर एकनाथ शिंदे यांनी शपथ देखील घेतलेली होती. मात्र आता ती शपथ पुरतं मात्र आता ती शपथ पूर्ण होताना दिसत नसतानाच कुठेतरी आता ठाकरे गटाकडून एकनाथ शिंदे यांना वारंवार डिवचले जात आहे. आता या संपूर्ण गोष्टींकडे जर बघितलं तर संजय राऊत रोज सकाळी पत्रकार परिषद घेतात आणि त्यातून एकदा तरी शिंदे गटाला डिवचल्याशिवाय ते राहत नाही. अशाच पद्धतीने आपण जर दुसरीकडे बघितलं तर अजितदादा हे एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर तब्बल एक वर्षानंतर महायुतीत दाखल झाले. दाखल होताच अजितदादांनी मंत्रिमंडळ विस्तार देखील केला आणि त्यांना हवी होती ती खाती देखील मिळवली. इतकंच काय तर ज्या मंत्रिपदावरती भाजपचाच दावा होता किंवा त्यांच्याकडेच ते मंत्रिपद होती ती मंत्रिपद देखील मिळवली. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडे असलेलं पुण्याचं पालकमंत्रीपद देखील अजितदादांनी आपल्या खिशात घातलं आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतःकडे ते पालकमंत्रीपद घेतलं. त्या ठिकाणी पुण्याचा विकास देखील केला आणि राष्ट्रवादीला पुन्हा एकदा एक मजबूत पकड देण्याचा आणि बळ देण्याचा काम अजितदादांनी केला. अजितदादा इतक्यावरच थांबले नाही तर आपल्यासोबत आलेल्या सहकाऱ्यांना देखील त्यांच्या मनाप्रमाणे या ठिकाणी खाते दिले. ते खाते देऊन झाल्यानंतर अजितदादांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीची ताकद आणखीन वाढावी आणि विकास कामांना गती यावी म्हणून ठराविक ठिकाणी या ठिकाणी आपल्या शिलेदारांना पालकमंत्रीपद देखील देण्याचं काम अजितदादांनी केलेलं होतं. विशेष म्हणजे पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी असेल, शिंदे गट असेल आणि भाजप असेल या तिघांमध्येही रस्सीखेच होताना आपल्याला त्यावेळी बघायला मिळत होतं. मात्र या सर्वांमध्ये अजितदादा हे सरस ठरले होते, कारण अजितदादांचे कॉन्टॅक्ट हे थेट दिल्लीमधील हायकमांड सोबत होते आणि त्यातूनच अजितदादांनी यावेळी देखील राष्ट्रवादीचे जे चार खासदार होते त्यांच्या हक्काच्या त्या चार जागा तर आणल्याच, उर्वरित तीन जागा देखील अधिकच्या मिळवलेल्या आहेत. आतापर्यंत तर दोन जागा त्यांना अधिकच्या मिळाल्यात, मात्र एक जागा जी आहे अधिकची ती देखील लवकरच मिळेल असं देखील सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे शिंदेच्या ज्या ठिकाणी हक्काच्या जागा होत्या, ज्या हक्काचे उमेदवार त्यांचे त्या ठिकाणचे होते, त्या ठिकाणच्या त्या हक्काच्या उमेदवारांचे तिकीट कापण्यात आले आणि त्याच ठिकाणच्या जागा ह्या अजितदादांना देण्यात आल्या. आता त्या जागा नेमकी कोणकोणत्या आहेत तर त्यामध्ये प्रामुख्याने ती धाराशिव. धाराशिववरती आपण जर बघितलं तर शिवसेनेचं एक अति वर्चस्व होतं, मात्र सध्या त्या ठिकाणचे विद्यमान खासदार हे ठाकरेंसोबत आहेत.
तर दुसरीकडे मात्र शिंदेंनी देखील धाराशिववरती दावा ठोकलेला होता. विशेष म्हणजे त्या ठिकाणचे पदाधिकारी जे शिंदेसोबत आहेत त्या सर्वांनीच ही जागा शिवसेनेकडे असायला हवी असा आग्रह एकनाथ शिंदे यांच्याकडे धरलेला होता. मात्र भाजपनं या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्याकडे ती जागा न देता अजितदादा यांच्याकडे ती जागा दिलेली आहे आणि त्या ठिकाणी अजितदादांनी त्यांचा उमेदवार देखील घोषित केला आहे आणि दुसरीकडे प्रचाराला देखील त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आपण जर आता परभणीसारखी जागा बघितली तर त्या ठिकाणी देखील शिवसेनेची ताकद अधिक असताना त्या ठिकाणची जागा देखील ही अजितदादांकडे देण्यात आली आहे. विशेष म्हणजे महादेव जानकर हे शरदचंद्र पवार गटाकडनं तिकीट घेणार होते, उमेदवारी त्यांना मिळणार होती आणि ते बारामतीमधून किंवा माढामधून निवडणुकीच्या रणांगणात उतरणार अशी चर्चा एकंदरीत सुरू होती. माढाची उमेदवारी त्यांची शरदचंद्र पवार गटाकडनं पक्की समजली जात होती. मात्र त्याच ठिकाणी फडणवीसांनी वेगळ्या पद्धतीनं राजकीय डावपेच आखले आणि आपल्याकडे जानकरांना कायम ठेवले. महायुतीमध्ये पुन्हा एकदा जानकर यांची एंट्री झाली आणि आता या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती त्यांना परभणीमध्ये जागा देण्यात आली. दुसरीकडे जर आपण बघितलं तर माढाची जागा देखील या ठिकाणी अजित पवार गटाकडेच राहिली आहे, तर शिरूरची जागा देखील अजित पवार गटानं आपल्याकडे ठेवल्याचं बघायला मिळत आहे. त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर शिरूरमध्ये अमोल कोल्हेंविरुद्ध तगडा उमेदवार मिळत नव्हता, तर त्यातच त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत असलेले शिवाजीराव आढळ पाटील यांना आपल्या राष्ट्रवादीत घेतलं आणि त्यांना त्या ठिकाणावरून उमेदवारी दिली. या सगळ्या घटना घडामोडी घडत असतानाच हक्काची आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकची उमेदवारी देखील अजित पवार गटानं मिळवल्याचं आता जवळजवळ निश्चितच झालेलं आहे. एकंदरीत आपण त्या ठिकाणी बघितलं कधी तर हेमंत गोडसे हे नाशिकमधून आग्रही होते. ते गेल्या दोन दोन हजार चौदा आणि एकोणावीसमध्ये दोन वेळा ते निवडून देखील आलेले होते. आता त्याच ठिकाणावरती त्यांना त्यांचा पत्ता कट करण्याचं काम या ठिकाणी भाजपच्या वरिष्ठ मंडळीकडून करण्यात आलंय आणि त्या ठिकाणची जागा ही मंत्री छगन भुजबळ यांना देणार असल्याचं बोललं जात आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार हे छगन भुजबळ असतील अशी आता एक अंतर्गत चर्चा सुरू आहे. ही आतली बातमी समोर येते, मात्र आगामी काळामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण जवळपास पाच ते सहा जागांवर महायुतीमध्ये सध्या रस्सीखेच होताना आपल्याला बघायला मिळत आहे. ज्या ठिकाणी शिंदेचे विद्यमान खासदार आहेत त्या ठिकाणी देखील भाजपचा डोळा असल्याचं बोललं जात आहे आणि त्यातूनच भाजप त्या ठिकाणी आपले उमेदवार देणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्या गोष्टीमध्ये तू तू मे तू तू मे मे कुठेतरी या ठिकाणी शिंदे आणि भाजपमध्ये होताना आपल्याला बघायला मिळत आहे. रायगड असेल, पालघर असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणे असेल, इतकंच काय तर छत्रपती संभाजीनगर या जागांवरून देखील भाजप आणि शिंदेमध्ये कुठेतरी या ठिकाणी रस्सीखेच होताना आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र अजितदादांचे जे काही हक्काचे चार खासदार राष्ट्रवादीचे होते त्यातील एकाच खासदारांना अजितदादांना पाठिंबा दिलेला होता, ते खासदार होते सुनील तटकरे.
आता सुनील तटकरे हे विद्यमान खासदार होते, त्यातच त्यांना आता रायगडचं खासदारकीचं तिकीट देखील देण्यात आलं आहे. रायगडमधून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि ते प्रचाराला देखील लागलेले आहेत. दुसरीकडे अजितदादांनी बारामती, जो की त्यांचा हक्काचा मतदारसंघ आहे, त्यासाठी देखील उमेदवारी महायुतीकडून घेतलेली आहे. त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर या ठिकाणी शिरूरमध्ये आपण बघितलं तर शिवाजीराव आढळ पाटील आहेत आणि इकडे आपण जर दुसरीकडे पुढे आलो तर त्या ठिकाणी देखील त्याच पद्धतीनं अजितदादांनी अगदी आपल्या हक्काची जे काही उमेदवार आहेत ते उभं करण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे आणि त्यामुळं आगामी काळामध्ये कुठेतरी काटेकी टक्कर देण्याचं काम विरोधकांना ते करतील, मात्र त्यातून ठराविकच जागा विजय होतील असं देखील सांगितलं जात आहे. त्यात परभणी, नाशिक असेल या आणि धाराशिव असेल या तीन मतदारसंघांचा कुठेतरी अजित पवार यांच्यामध्ये भर पडताना आपल्याला बघायला मिळतोय. सुरुवातीला अजितदादा गटाला तीनच जागा देणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली होती, मात्र अजितदादांनी वारंवार दिल्लीवारी केली आणि आपल्या खात्यामध्ये तीनच्या ऐवजी सात जागा पाडून घेतलेल्या आहे आणि याच सात जागांवरती आता अजितदादा आगामी काळामध्ये प्रचार सभा घेताना आपल्याला बघायला मिळतील. विशेष म्हणजे शिंदे हे सतरा जागावरून तब्बल तेरा जागांवरती आले. सुरुवातीला शिंदे गटाची मागणी ही एकोणावीस ते वीस जागांची होती, ती नंतर सतरा जागांवरती आली आणि आता तेरा जागांवरती आली. मात्र महायुतीकडून म्हणजेच भाजपकडून एकनाथ शिंदे यांना जवळपास फक्त आठ ते दहा जागा देण्यात येतील असं सांगितलं जात होतं, मात्र आता तेरा जागा देण्यात येणार आहे. त्यातही पाच ठिकाणी चेहरे बदलणं गरजेचं आहे असं एकनाथ शिंदे यांना सांगितण्यात आलंय. आता कोणकोणत्या ठिकाणी नेमके एकनाथ शिंदे यांचे जे उमेदवार आहेत ते बदलवले गेले ते आपण एकदा बघूयात. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात असलेल्या शिवसेनेच्या अठरा पैकी तब्बल तेरा खासदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिलेली होती. उर्वरित जे काही पाच खासदार होते हे ठाकरे यांच्यासोबत कायम राहिलेले होते. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर याच दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये खासदार असतील, आमदार असतील यांचा पाठिंबा वाढत होता. त्यातच आता एकनाथ शिंदे यांचा कुठेतरी शब्द महायुतीमध्ये पाळला जात नसल्या कारणानं आता जवळपास सात जण हे ठाकरे गटाकडे जाणार असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजामध्ये सुरू असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वतःच्याच मुलाची कुठेतरी आता या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती निश्चित मानली जात नसल्याचं बोललं जात होतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या मुलाची देखील उमेदवारी जाहीर केलेली नव्हती. उर्वरित आठ मतदारसंघातील त्यांनी उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या होत्या. मात्र आता एकनाथ शिंदे यांच्या मुलाची म्हणजे श्रीकांत शिंदे यांची कल्याणमधून उमेदवारी ही थेट देवेंद्र फडणवीस यांनीच जाहीर केली आहे. त्यामुळे कुठेतरी आता हा जो काही उमेदवारीवरून जो तिढा होता तो तिढा आता कुठेतरी सुटताना आपल्याला बघायला मिळतोय. विशेष म्हणजे दुसरीकडे आपण जर नाशिकचा विचार केला किंवा रामटेकचे जे खासदार होते, विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांची देखील पत्ता कट करण्यात आला आहे. त्या ठिकाणी नव्या चेहऱ्याला संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरे बळी ठरले ते म्हणजे हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, त्यांना उमेदवारी जाहीर करून त्यांची पुन्हा उमेदवारी रद्द करण्यात आली आणि त्यांच्या जागी दुसऱ्या उमेदवाराला संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच हा दुसरा मोठा धक्का एकनाथ शिंदे यांना देण्याचं काम या ठिकाणी भाजपच्या वतीनं करण्यात आलं आहे. महायुतीचे घटक पक्ष म्हणून या ठिकाणी ज्या ठिकाणी निवडून येऊ शकतात त्याच ठिकाणी आपण अशा प्रकारचा विचार करायला हवा असं त्यांना सांगण्यात आलंय. ज्या ठिकाणी तुमचे उमेदवार हे विजयी होऊ शकतात तशी शक्यता आहे त्या त्याच ठिकाणच्या उमेदवारीबाबत तुम्ही विचार करा असं एकनाथ शिंदे यांना सांगण्यात आलंय. मात्र एकनाथ शिंदे हे तेरा जागांवरती ठाम आहेत, त्यामुळं अजूनही महायुतीचा जो काही उर्वरित जागांचा विचार केला जातोय किंवा ज्या जागांची घोषणा अजून झालेली नाही आहे त्या संदर्भामध्ये अजूनही चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भावना गवळी ज्या होत्या त्यांची देखील उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात नाही आहे, त्यामुळं कुठेतरी त्यांची उमेदवारी राखणं किंवा त्यांना उमेदवारी देणं हे एकनाथ शिंदे यांना शक्य होत नसल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळं त्यांचं देखील ताट कुठेतरी आता रिकामं आहे का अशी चर्चा आता रंगलेली आहे. आणि एकंदरीतच एकनाथ शिंदेची ताकद नेमकी कुठे कमी पडते आहे, एकनाथ शिंदे अजितदादांसारखा प्रभाव नेमकी भाजपवरती का पाडू शकले नाहीत, अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळतात. दोन हजार चौदा एकोणावीस मध्ये सलग दोन वेळा खासदार राहिलेले हेमंत गोडसेंची उमेदवारी देखील रद्द करण्यात आली आहे, त्यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली नाही आहे, त्यांचा पत्ता कट होताना या ठिकाणी बघायला मिळतोय. मात्र हेमंत गोडसे हे गेल्या अनेक दिवसांपासून मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी हजेरी वर्षा बंगल्यावरती लावतायत, मात्र अजूनही त्यांची भेट झालेली नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं आश्वासन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडनं देखील हेमंत गोडसे यांना देण्यात येत नाही आहे. विशेष म्हणजे हेमंत गोडसे हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी गेलेले होते, मात्र त्यांना भेट घ्यावी लागली ती श्रीकांत शिंदे यांची. श्रीकांत शिंदे यांनी जाहीर सभेमध्ये हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केलेली होती की आगामी काळामध्ये हेमंत गोडसे हेच महायुतीचे उमेदवार असतील, मात्र आता त्यांची देखील कुठेतरी कोंडी होताना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी आता छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि त्यातूनच आगामी काळामध्ये छगन भुजबळ यांना त्या ठिकाणावरून उमेदवारी मिळाली तर निश्चितच शिवसेनेमध्ये म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये बंड होताना बघायला मिळेल, कुठेतरी एक नाराजीची लाट जी आहे ती उफाळून येताना आपल्याला बघायला मिळू शकते आणि याचा मोठा फटका कुठेतरी महायुतीला बसताना आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीतच आपण दुसरीकडे जर बघितलं तर ज्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या जागा नाही आहेत किंवा विद्यमान खासदार देखील नव्हते त्या ठिकाणची देखील जागा अजित पवारांनी मिळवण्यामध्ये या ठिकाणी आपला हातखंडा कसा आहे किंवा राजकीय डावपेच आपण कशा पद्धतीने आखतो हे दाखवून देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी अजितदादांची राष्ट्रवादी जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा सरस ठरताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी देखील जवळपास सहा जागा ज्या आहेत त्यापैकी फक्त दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळेंच्या उमेदवारीची घोषणा या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना करता आली आहे. उर्वरित जागांची घोषणा अजूनही झालेली नाही आहे, त्यामुळे कुठेतरी आता एकनाथ शिंदे हे स्वतःच्या पायावरती दगड पाडून घेतायत की काय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळतंय. आगामी काळामध्ये नेमकी महायुतीमध्ये या जागा वाटपाचा तिढा कशा पद्धतीनं सोडवला जातो हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, आपण जर विचार केला तर अजितदादांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी राजकीय समीकरणं बदलवलेली आहेत, अजित दादा असतील किंवा शरदचंद्र पवार असतील, ही दोघंही पवार या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सरस ठरताना आपल्याला बघायला मिळतात. आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नेमकी कसा वाटलाय कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.